बीके कावळे विद्यालयाचा एकोणावीसशे पंच्याण्णवच्या दहावी बॅचचा स्नेहमेळावा नुकताच कादवा कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. त्यावेळी विद्यालयाचे माजी प्राचार्य विजय थोरात यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. माजी प्राचार्य विजय थोरात यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना आपले जीवन हे एक वस्त्रालंकार आहे व आपण जीवनाचे विणकर आहोत. जीवन एक वस्त्रालंकार समजून ते तसे घडवले पाहिजे व मानवाने मानवा सारखे वागले पाहिजे, असा संदेश कवितेतून दिला. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमप्रसंगी आजी माजी प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
हाईक करतो किंवा रॉक चढून जातो. हा. Be strong and stout for adventure, though the rock may be rough and tough. Climb it with courage and confidence, with a joyfulness hike nicely. Enjoy the climbing a rock with happily, joy and rejoice with full entertainment. Thank you. घेऊ का महाराज? आपलं जीवन आपण कसं घडवलं पाहिजे याच्या संदर्भात एक कविता मी केलेली आहे. आपलं जीवन जे आहे एक अलंकार आहे. जीवन हा वस्त्रालंकार आहे, त्याची उपमा दिलेली आहे आणि वस्त्रालंकार समजून ही कविता तयार केलेली आहे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. अनुभवाची नोंद घेत जीवन जग रे, सुंदर अनुभवाचं वस्त्रही विण रे. चांगल्या अनुभवांची गुंफण कर रे, समाजास तसे अनुभव तू सांग रे. धागा धागा अनुभूतीचा तू टाक रे, चांगले अनुभवांचे रेशीम विण रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. तुझे जीवन वस्त्रा अलंकार बनव रे, तुझ्या अनुभूतीचा आदर्श मांड रे. संस्काराचा चांगला आदर्श मांड रे, सुसंस्काराचं तूच वर्तन दाव रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे.
चांगले जीवन अनुभव लोका सांग रे, आणि आदर्श वर्तनाचा धडा गिरव रे. भ्रष्टाचार विचाराला मूठ माती दे रे, चांगले वर्तनाचा दाखला दे रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे, तू विणकर बन रे. समाजासा देशी वस्त्र दावरे, साल सोज्वळपणा आरे तू दावरे. आपला आदर्श लोकाभिमुख कर रे, मानवा तू मानवा सारखा वागरे, मानवा तू मानवा सारखा वागरे. जीवनाचे जीवन वस्त्रालंकार बनवरे, समाज सुधारणाच ब्रीद उचल रे. मानवा तू आदर्शवत तर ठर रे, मानवा तू मानवा सारखा वागरे, मानवा तू मानवा सारखा वागरे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे, तू विणकर बन रे.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच santosh bhavsar म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.